नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपयेच मिळणार, 2100 रुपयांसाठीचं वेटिंग वाढलं. कारण महायुतीसाठी गेम चेंजर ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना 2100 रुपये कधी देणार यावरून विरोधी पक्षांच्या आमदारांनी सरकारला प्रश्न विचारला. ठाकरेंच्या शिवसेनेचे अनिल परब, काँग्रेसचे सतेज पाटील, भाई जगताप आणि शशिकांत शिंदे यांनी सरकारवर प्रश्नांची सरबत्ती केली. यावर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या प्रश्नांना दिलेल्या उत्तरातून लाडक्या बहिणींना 2100 रुपयांसाठी अजून वाट पाहावी लागणार आहे असं दिसतं. महायुतीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना दिली जाणारी रक्कम 1500 रुपयांवरून 2100 रुपये करणार असल्याचं म्हटलं. लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये कधी देणार, विरोधकांचा सवाल. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी मुख्यमंत्र्यांनी अर्थसंकल्पाच्या वेळी 2100 रुपये देऊ असं म्हटलं होतं. तुम्ही जे 2100 रुपये मान्य केले ते येणाऱ्या अर्थसंकल्पातून देणार का, असा सवाल त्यांनी केला. काँग्रेसचे विधान परिषदेचे गटनेते सतेज पाटील यांनी देखील लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी देणार असा सवाल केला. 2100 रुपयांची तारीख सांगितली जात नाही असं सतेज पाटील म्हणाले. त्यावेळी लाडकी बहीण आता सावत्र का वाटायला लागली आहे? वर्षभराचे लाडक्या बहिणींचे 1500 किंवा 2100 रुपये ॲडव्हान्स द्या असं आव्हान सतेज पाटील यांनी मंत्री गिरीश महाजन यांना दिलं. आदिती तटकरे काय म्हणाल्या? महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी 2100 रुपयाच्या संदर्भात आपण त्या निमित्ताने उल्लेख केला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येत्या अधिवेशनाच्या कालावधीत किंवा अर्थसंकल्पामध्ये आपण 2100 रुपये घोषित करू अशा पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी कुठेही केलेलं नाही.
एखादं राज्य योजना घोषित करत असतं तेव्हा जाहीरनामा 5 वर्षांचा असतो. या अर्थसंकल्पात 2100 रुपये देणार अशा पद्धतीचं वक्तव्य कुठेही केलेलं नाही. जाहीरनामा हा 5 वर्षांसाठी असतो. योग्य पद्धतीने त्या संदर्भातील प्रस्ताव हा विभागाकडे पाठवला जाईल. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ यावेळी सूचित करेल, ज्यावेळी सूचित करेल त्यावेळी तशा प्रकारचा प्रस्ताव विभाग तयार करेल, असं आदिती तटकरे म्हणाल्या. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे एकत्र मिळणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे प्रत्येकी 1500 प्रमाणे 3000 रुपये 7 मार्चपर्यंत मिळणार आहेत. मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार 2 कोटी 52 लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील. लाडक्या बहिणींचे अर्ज मंजूर संख्या. ऑगस्ट अर्ज 2 कोटी 68 लाख, मंजूर संख्या 2 कोटी 52 लाख. सप्टेंबर अर्ज 2 कोटी 53 लाख, मंजूर संख्या 2 कोटी 41 लाख. ऑक्टोबर अर्ज 2 कोटी 63 लाख, मंजूर संख्या 2 कोटी 54 लाख. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.